हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर ही साखर आहे, हा रवा आहे आणि हा मैदा आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर आज आपण रव्याचे लाडू छानपैकी करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर मी याचं प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे दोन वाटी जर आपण रवा घेतला तर एक वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे ह्याच वाटीच्या प्रमाणामध्ये, आणि ह्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला तीन वाटी जर आपल्याला रवा घेतला तर त्याचा एक वाटी मैदा घ्यायचा आहे आणि तीन वाटी रव्याला आपल्याला दीड वाटी साखर घ्यायचा आहे. आणि तूप जर म्हटलं तर आपल्याला एकच वाटी तूप घ्यायचं आहे. तर प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि याचं वजनी प्रमाण पण साधारणतः निम्म्याला निम्म निम्म्याला निम्म अशा पद्धतीने वजनी प्रमाण येणार आहे. तर बघा आपण कसा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे आपल्याला पूर्ण लाडू कसे रेसिपी सांगितली आहे त्याची पूर्ण रेसिपी बघून आपल्याला करता पण येईल. तर चला आता व्हिडिओ मग सुरुवात करू आपण. तर बघत असाल तुम्ही, तर ही साखर घेतलेली आहे एक एक वाटी आणि अजून एवढी अर्धी वाटी साधारणतः मी साखर घेणार आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. ते पण तुम्हाला लगेच दाखवणार आहे. क्रश करून घेतलेली आहे साखर आपण सांगितल्याप्रमाणे. जास्त बारीक पण करायची नाही, थोडासा भगरा भगराच करायचा आहे आपल्याला. आणि हे जी तूप आहे मैत्रिणींनो, तर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे प्रमाण घेण्यासाठी. तर डालडाच घेतलेला आहे मी, तर डालडाचे पण खूप छान होतात मैत्रिणींनो, काहीच प्रॉब्लेम येत नाही डालडाला पण. तर आपल्याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायचा आहे रवा, जास्त फुल गॅस करायचा नाही आहे आपल्याला. जास्त जर फुल जर गॅस केला तर रवा भाजतो, परंतु आपल्याला आहे ना ते करपट लागू शकता, लाडू व्यवस्थित लागणार नाही चवीला. तर बिगर मैदाचाच भा ते बिगर तुपाचाच भाजत आहे मी तो, त्याच्यात तूप वगैरे काही टाकलेलं नाही मी. सुरुवातीला आपल्याला बिगर तुपाचाच भाजायचा आहे तो, आणि त्यानंतर थोडंसं तूप टाकून आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप टाकलेलं आहे सुरुवातीला, थोडं थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं तूप टाकून आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला तूप ज्यावेळेस आपण लाडू बांधतो ना, तर त्यावेळेस आपल्याला तूप गरमच करून ठेवायचं आहे. आता आम्हाला म्हणजे मला मी कायमस्वरूपी करते त्यामुळे मला प्रॅक्टिस आहे, मी जास्त तूप टाकत नाही अगोदरच, जसं जसं पाहिजे तसं तसं त्या त्या पद्धतीने मी तूप टाकून घेते. पण तुम्हाला प्रमाणासाठी सांगते मी, तर प्रमाण अगदी एकदम सोपं प्रमाण आहे. दोन दोन वाटी जर आपण जर हे घेतलं ना, रवा जर घेतला ना मैत्रिणी, तर त्याला एक वाटी म्हणजे एक वाटी आपल्याला मैदा टाकायचा आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं आहे. तर डाळीच्या पिठाने काय होतो, इतका सुंदर कलर येतो, पिवळा कलर येतो, एकदम छान मस्त कलर, मंद कलर. जास्त बेसन पीठ नाही टाकत आपण, एकदम थोडंसं टाकलं ना मंद पिवळसर कलर येतो लाडूला, इतके छान दिसतात ते लाडू का बस. आणि आपल्याला त्या तीन वाटी रव्याला तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने, तर आपल्याला साधारणतः दोन वाटी किंवा दीड वाटी, जास्त गोड जर पाहिजे असेल तर आपण दोन वाटी पण टाकू शकतो, परंतु काही काहींच्या घरामध्ये जास्त गोड लागत नाही, आमच्या घरात पण जास्त गोड चालत नाही, त्यामुळे मी दीडच वाटी टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या गोडीच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण साखरेचं करू शकता. थोडंसं विलायची टाकायची सर्व मिश्रण झाल्यानंतर. तर तुम्ही बघत असाल मैत्रिणींनो, तर तुम्ही बघत असाल तर खूप छान रवा भाजलेला आहे, कलर खूप छान आलेला आहे त्याला रव्याला. तर म्हणजे शेवटची स्टेप चालू आहे आपली रवा भाजण्याची. झालेलाच आहे रवा भाजून आपल्याला. आणि आपल्याला आता दुसरं मिश्रण भाजून घ्यायचं आहे, मैदा भाजून घ्यायचा आहे, थोडासा बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला लाडू बांधून घ्यायचा आहे. तर पूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन जर असाल तर एक लाईक जरूर करा मैत्रिणींनो. लाईक केलं तर छान वाटतं, मस्त वाटतं. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा, काय काय बघायचं तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील चॅनलवर ह्या. तर रवा भाजून झालेला आहे छानपैकी, मस्त कलर आलेला आहे. तुम्हाला अगदी जवळून दाखवते मैत्रिणींनो, तर खूप छान रव्याला कलर आलेला आहे. तर एक दोन वाटी आपल्याला रवा जर घेतला तर आपल्याला साधारणतः सपाट एक वाटी, सपाटपेक्षा पण अर्धी वाटी जरी म्हटलं ना मैत्रिणींनो तर आपल्याला साधारणतः अर्धीपेक्षा पाऊण वाटी आपण रवा घेतलेला आहे. तर त्यांनी पण बाइंडिंग खूप छान होतं रव्याला. तो पण छानपैकी आपल्याला बिगर तुपाचाच भाजून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर मैदा आहे हा, मैद्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून आपण तो भाजून घेतलेला आहे. मैदा पटकन भाजतो रव्यापेक्षा, पण सारखा हलवत राहायचा आहे, तो अजिबात करपून द्यायचा नाही आपल्याला आणि त्याच्या गुठळ्या पण होऊन द्यायच्या नाही. त्यामुळे तूप थोडंसं जास्त टाकलेलं आहे मैत्रिणींनो. एकाच वेळेस तूप टाकून घेतलेलं आहे सगळं. मिश्रण पण याच्यात काढून घेतलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. ते मिक्स करून पांगून घेतलेलं आहे, कारण की ते गरम असतं त्यावेळेस त्याच्यामध्ये प्रक्रिया चालू असते आणि त्यामुळे ते जाण्याची शक्यता असते, त्यामुळे ते पांगून ठेवलेलं आहे. आणि पांगल्यानंतर थोडंसं गार झाल्यानंतर असं दडपून ठेवायचं आहे आपल्याला, कारण की गार झाल्यानंतर लाडू वळायला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे गरमच ठेवायचं आहे. आणि ते झाल्यानंतर साधारणतः एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो, आणि त्याच्यासाठी थोडंसं आपण गावठी तूप वापरणार आहोत. तर बघत असाल तुम्ही गावठी तूप तर घरचं आहे आपलं. तर थोडंसं मी डाळ टाकलेलं आहे आणि थोडंसं गावठी तूप वापरणार आहे.
तूप पण तूप टाकल्यानंतर बेसन पीठ आपल्याला बेसन पीठ साधारणतः रव्यापेक्षा पण आणि मैद्यापेक्षा पण आपल्याला जास्त वेळ लागतो बेसन पीठ भाजायला आणि तो पण सारखा हलवा लागतो बेसन पीठ, त्यामुळं त्यानंतरच आपल्याला ते व्यवस्थित भाजला जातं, नाहीतर ते जाण्याची शक्यता असते. तर बघत असाल तुम्ही थोडं थोडं तूप करून टाकायचं आपल्याला. तर बघत असाल तुम्ही कलर बघा काय सुंदर आलेला आहे. बेसनामुळेच खरं रव्याच्या लाडूला कलर छान येतो, अप्रतिम कलर आल्यामुळं खाऊशी वाटतात ते. बरेच जण म्हणतात का आम्हाला रव्याचे लाडू आवडत नाही, रव्याचे लाडू आवडत नाही, परंतु मैत्रिणींनो जर छान जर केले तर आवडणारच ते. तर बघा तुम्ही कलर बघा काय सुंदर आलेला आहे, झालेला आहे आपलं पीठ भाजून. सारखं परतत राहायचं आपल्याला ते. तर हे बेसन पीठ भाजून झालेलं आहे आपलं तुपात आणि डायरेक्ट मिश्रणात आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. सर्व एक एक जिन्नस आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि एक एक जिन्नस भाजल्यानंतर व्यवस्थित भाजायची आहे, ती मध्यम आचेवर भाजायची आहे. अगदी मन विचलित न करता एकाच जागेवर कॉन्सन्ट्रेशन करून भाजायचं, कारण की एक जरी वस्तू थोडी करपली तरी पूर्ण रेसिपीची चव जाऊ शकते, वास लागू शकतो, करपट लागू शकते. तर एवढी मेहनत घ्यायची तर ती व्यवस्थित होण्यासाठीच घ्यायची आपल्याला. तर अगदी कॉन्सन्ट्रेशन करून व्यवस्थित करायचं आहे आपल्याला, सगळं काही व्यवस्थित भाजायचं आहे. सगळं काही भाजण्यावर आहे. व्यवस्थित जर भाजला आपण एक एक वस्तू तर रेसिपी खूप छान होते. तर लाडू तुम्ही शेवटपर्यंत बघा कसे होतात. तर बघत असाल तुम्ही तर सर्व काही मैदा, बेसन पीठ आणि रवा भाजून झालेला आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी प्रमाण एकदम छान प्रमाण आहे, साधारण प्रमाण आहे आणि खूप गरम आहे.
लय गरम आहे.
तर आपल्याला यानेच करायचं आहे. तर चटका बसू शकतो हाताला, हात नको लावून दा त्याला, चटका बसन तुला.
हा, मी तेच म्हणते, खूप गरम आहे ते.
तर कलर बघा तुम्ही, तुम्हाला अगदी जवळून दाखवते मी कलर, अगदी पिवळासर छान कलर आलेला आहे. आणि विलायची मी त्याच्यातच दळून घेतलेली मैत्रिणींनो. मिक्सरचं भांडं कुठे ठेवलं वृंदा?
मागे.
हां, हे बघा याच्यामध्येच मी विलायची दळून घेतलेलं आहे. तर हे एक वाटी वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवलं होतं, हे एक वाटी दळून घेतलेलं आहे आणि हे अर्धी वाटी आहे. असं दीड वाटी मी साखर घेतलेली आहे आणि विलायची त्याच्यातच दळून घेतलेली आहे.
मी दळली.
वृंदानीच दळलेली मैत्रिणी होती. तर हे मिश्रण गरमच आहे आणि आपल्याला गरम याच्यातच ही पिठी साखर.
टाकून घ्यायची आहे. याच्यात मी जायफळ पण थोडंसं किसून टाकते. तुम्हाला आवडत असेल तर, काही काहींना जायफळ आवडत नाही जायफळची चव, पण जायफळाने पण खूप सुंदर चव येते. विलायची पण टाकलेली आहे आणि जायफळ टाकायचं असेल जायफळ पण टाकू शकता तुम्ही. बघा मैत्रिणींनो, कलर बघा किती छान आलेला आहे. तर खूप गरम आहे, परंतु आपल्याला ते हातानेच व्यवस्थित मिक्स होतं. गरम तर मिक्स करून घेतलेलं आहे आपण सगळं. हे मिश्रण मिक्स झालेलं आहे पूर्ण. तर कलर बघा तुम्ही, खूप छान कलर आलेला आहे. बाइंडिंग बघा तुम्ही, खूप सुंदर बाइंडिंग होते. तर आता आपल्याला लाडू वळायला सुरुवात करायची. हे दडपून ठेवायचे, हे पूर्ण मिश्रण गार नाही झालं पाहिजे. गार झालं तर लाडू बनवायला वळायला खूप त्रास देतात. बघा अगदी छान लाडू तयार झालेला आहे आपला. अशाच पद्धतीने आपण छोटे छोटे लाडू तयार करून घेणार आहोत. बाइंडिंग बघा तुम्ही किती छान आलेली आहे लाडूला. अगदी काहीतरी मिनिटामध्ये मी लाडू तुम्हाला करून दाखवणार आहे. इतके फास्ट मला लाडू जमतात. तर बघा तुम्ही, एक सारखे एक संघ लाडू आता बघणार आहोत आपण. एकदम फास्ट तयार होतात ते लाडू, अगदी काहीच मिनटं सेकंद काहीच लागत नाही. बघा तुम्ही, खूप छान लाडू तयार झाले. प्रमाण जर अगदी प्रमाणात घेतलं ना मैत्रिणींनो, तर लाडू बनवायला आणि वळवायला अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाही. हं, बघा. हं.